श्री साईबाबांच्या दर्शनासाठी जगभरातून लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी आल्यानंतर बाबांचं दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या झोळीमध्ये ते भरभरून दान देतात. परदेशातील सुद्धा लाखो साईभक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येतात आणि परकीय चलन जे आहे ते बाबांच्या झोळीमध्ये अर्पण करत असतात. याच्यासाठीचा जो FCRAचं लायसन जे आहे, त्या लायसनचं रिन्युअल जे आहे आता झालेलं आहे 3 फेब्रुवारी रोजी, 3 फेब्रुवारी 2025 रोजी गृह मंत्रालयाने जे आहे ती आमची FCRAचं लायसन जे आहे त्याचं रिन्युअल झालेलं आहे. आणि आता परदेशी भाविकसुद्धा जे आहे ते परकीय चलन जे आहे ते बाबाच्या दानपेटीमध्ये दान करू शकतात, ऑनलाईन देणगी देऊ शकतात.
साधारणतः वर्षभरामध्ये किती विदेशी चलन आणि कोणत्या प्रकारचे डॉलर, पाऊंड असतील, असं किती आपल्या रुपयाच्या मूल्यामध्ये दरवर्षी येतं?
हे परकीय चलनाची माहिती घेतली असता.